नमस्कार, आजच्या माझ्या नवीन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत फरसणची भाजी. तर आपल्या घरात जर भाजीला काही नसेल तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करू शकता. तर चला आपण सुरुवात करून घेऊया. तर मी इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये मी 2 चमचे तेल घालून घेणार आहे. त्यामध्ये 1 चमचा मोहरी टाकलेली आहे. मोहरी छान तेलामध्ये आपल्याला तळून घ्यायची आहे. मोहरी छान तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये 1 चमचा जिरे घातले आहे. नंतर बारीक चिरलेला 1 कांदा घातलेला आहे. तोही छान असा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. नंतर त्यामध्ये मी 1 चमचा आले लसूणची पेस्ट घातलेली आहे. तेलामध्ये छान असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे आले लसूणची पेस्ट. आणि कांदाही आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे. तर आपला कांदा इथे आता भाजलेला आहे. त्यामध्ये मी थोडीशी अर्धा चमचा हळद घातलेली आहे, 1 चमचा लाल तिखट घातलेला आहे, 1 चमचा काळा मसाला घातलेला आहे. तो छान असा तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायचा आहे. नंतर त्यामध्ये मी 1 चमचा धने पावडर घातली आहे. 1 चमचा गरम मसाला पण घातलेला आहे. छान असं आपल्याला सगळे मसाले तेलामध्ये भाजून घ्यायचे आहेत. अगदी सोपी रेसिपी आहे. अगदी 5 मिनिटांमध्ये आपली ही रेसिपी तयार होते. तर तुम्ही नक्की ट्राय करू शकता. यामध्ये मी एक बारीक चिरलेलं टोमॅटो घातलेला आहे. तेही छान असं आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. अगदी सोप्या पद्धतीने झटपट बनणारी अशी रेसिपी आहे. तर टोमॅटो आपल्याला छान असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. नंतर त्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकणार आहे. आपल्या मसाल्याला छान असं थोडं थोडं तेल सुटल्यानंतर पाणी टाकायचं आहे. पाणी मी ते थोडंसं टाकलेलं आहे, कारण या थोड्या पाण्यामध्ये आपले छान असे मसाले शिजवून घ्यायचे आहेत. तर आपल्या मसाल्यांनी जेव्हा तेल सोडतात तेव्हा त्यामध्ये दुसरं पाणी घालायचं आहे. तर बघू शकता छान असं इथं आपल्या मसाल्यांना तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये मी एक ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे. पाण्याला आता छान अशी उकळी आल्यानंतर आपण याच्यामध्ये फरसण घालून घेणार आहोत. तर पाहू शकता इथे मस्त अशी आपले पाण्याला उकळी आलेली आहे. तर हे मसाले आपल्याला 1 ते 2 मिनटं असे छान उकळी येऊन शिजवून घ्यायचे आहेत. नंतर त्यामध्ये फरसण घालायचं आहे. आता यामध्ये मी चवीपुरतं मीठ घालणार आहे. मीठ थोडंसंच घालायचं आहे, कारण फरसणमध्ये सुद्धा मीठ असतं, त्यामुळे चवीनुसार थोडंसंच मीठ घालायचं आहे. यामध्ये मी एक प्लेट फरसण घालून घेणार आहे. यामध्ये तुम्ही शेव पण टाकू शकता. मी ते फरसण घेतलेलं आहे. तुम्ही शेवाची अशीच भाजी बनवू शकता. तर हे जास्त आपल्याला हे फरसण शिजवून घ्यायचं नाही. 1 ते 2 मिनिटं आपण एकदम लो गॅसवर आपल्याला हे फरसण शिजवून घ्यायचं आहे. जास्त जर फरसण जर शिजलं तर फरसण असं घट्ट होईल. बघा मस्त असे इथं आपलं फरसणची भाजी तयार झालेली आहे. जर रेसिपी आवडली तर नक्की तुम्ही घरी ट्राय करू शकता. तर आपण ही फरसणची भाजी चपाती किंवा भाकरीसोबत ट्राय करू शकता. तर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.